माऊलींची आपल्यावर कृपा व्हावी महाराज, माऊलींची कृपा व्हावी. माऊलींनी चरणाजवळ घेतलंय आम्हाला, तिथं माऊलींच्याच कृपेनं राहतो. आपल्याकडे काय सामर्थ्य आहे? त्यांनी ठेवून घेतलंय तिथं. त्यांनाच काही करून घ्यायचं असेल, माझे दादा मला म्हणत असतात, माऊलींनी आता आयुष्य दिलंय, माऊलींना तुझ्याकडून काही करून घ्यायचं असेल. विठाला विठाला. आळंदीचं वर्णन सर्व संतांनी केलंय, सगळ्या संतांनी वर्णन केलंय. माऊलींचं वर्णन करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने वर्णन केलंय. कधी माऊलींना माऊली म्हणून वर्णन केलेलं आहे. ज्ञानराज माझी योग्याची, योग्याची म्हणताना पुन्हा योगी म्हणूनही वर्णन केलंय, संत म्हणून वर्णन केलंय. सेविते साधू संत मनुवेदला, साधू संतांनी ज्यांची सेवा करावी असे संत ज्ञानोबाराय. सगळ्या योग्यांची माऊली असे योगी ज्ञानोबाराय. वैष्णवाच्या बाबतीत वर्णन केलं तर ज्ञानदेव वैष्णव मोठा, वैष्णवाच्या बाबतीत वैष्णवाग्रगणी ज्ञानोबाराय सगळ्यात मोठे आहे. वेगवेगळ्या पद्धतीने माऊलींचं वर्णन केलंय. त्यात एक आवश्यकता आहे, माऊलींचं गुरु म्हणून सगळ्या संतांनी वर्णन केलंय. सगळ्या संतांनी माऊलींना गुरु मानलेला आहे, सगळ्या संतांनी. ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पैल पाहू ज्ञानदेव, सेना महाराज म्हणतात. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव म्हणते ज्ञानदेव तुम्हा ऐशी, गुरु म्हणून वर्णन आहे. तसे शांती ब्रह्म एकनाथ महाराज सुद्धा माऊलींना गुरु मानतात. गुरु सेवे लागी जाण शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीव ज्ञानोबा माझा, गुरु सेवे लागी जाण. मग नाथ महाराजांनी सुद्धा ज्ञानोबारायांना गुरु मानलं असेल. मग नाथ बाबाचे गुरु माऊली झाले. आणि खरं सांगू का, एखाद्या शिष्याला आपल्या गुरुचं जेवढं वर्णन करावं वाटतं तेवढं कोणाचंच करावं वाटत नाही. खरा शिष्य पाहिजे मात्र. गुरुला मागं सारून पुढे होण्याचा प्रयत्न करत असेल त्याचा विषयच नाही चालला. विद्या आली हाता ऋषी मारी लाता, त्याचा विषयच नाही. हा विषय असा आहे, जो गुरूंचा खरा सत शिष्य आहे, गुरुचं वर्णन करावं वाटतं. आमच्या गुरुजींनी एक आवश्यकच सांगितलं होतं, ते म्हणे एखादा शिष्य संत जेव्हा इतर संतांचं वर्णन करतो, समजा तुकोबाराय इतर संतांचं वर्णन करतात, निळोबाराय इतर संतांचं वर्णन करतात, माऊली इतर संतांचं जेव्हा वर्णन करतात तेव्हा ते आपल्या गुरुकडे बघून करत असतात. निळोबारायांनी सगळ्या संतांचं वर्णन केलंय, पण तुकोबारायाकडे बघून केलंय. तुकोबारायांनी सगळ्या संतांचं वर्णन केलं आपल्या गुरुकडे बघून, बाबाजी चैतन्य त्यांच्याकडे बघून. ज्ञानेश्वर महाराजांनी कितीतरी संतांचं वर्णन केलंय. ते संत कसे असतात हे त्यांना इतर जाऊन बघायची गरजच नव्हती, समोरच गुरु बसलेले. पण गुरुकडे बघून संत हे इतर संतांचं वर्णन करत असतात.
विठ्ठल.